गावकथा देवकथामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत पुण्याच्या सिंहगडच्या डोंगरात लपलेल्या अशा एका पवित्र स्थळावर, जिथे महादेव स्वतः भूमीतून प्रकट झाले. धायरेश्वर महादेव मंदिर. इथलं अद्भुत रहस्य, अखंड वाहणारा झरा आणि इतिहास आज आपण उलगडणारच आहोत. पुणे जिल्ह्यातील धायरी गाव सिंहगड रोड पासून डोंगराच्या वळणावर रस्त्यावर गेलं की तुम्हाला दिसेल एक हिरवाईने वेढलेला परिसर. इथून खडकवासला धरण, पानशेत आणि दूरवर सिंहगड किल्ला सगळं नजरेत सामावतं. या शांत डोंगरावर शेकडो वर्षापूर्वी प्रकट झालेलं महादेवाचं स्वयंभू शिवलिंग. हलक्या मृदांचा मंद आणि पाण्याचा आवाज. कथा सांगतो, शेकडो वर्षापूर्वी हा परिसर दाट जंगलांनी भरलेला होता. गावकरी रात्री इथे यायला घाबरत, कारण रात्री घंटानाद, वेदघोष आणि अजब प्रकाश डोंगराच्या माथ्यावर दिसायचा. एक दिवस गावातील एक गुरराखी मेंढ्या चारत डोंगरावर आला आणि दुपारच्या उन्हात तो थकून एका गुहेजवळ विसाव्याला गेला. तेव्हा त्याच्या कानावर आलं पाण्याचा हलकासा आवाज आणि त्यासोबत मृदुंग शंखाचा गजर. गुरराखी घाबरत घाबरत आत गेला आणि त्याच्या डोळ्यासमोर आलं एक काळ्या दगडाचं शिवलिंग, ज्यावर सतत झऱ्याचं पाणी वाहत होतं. त्या रात्री गुरराख्याला स्वप्नात महादेवांनी दर्शन दिलं. महादेव म्हणाले, ही माझी दत्तभूमी आहे. इथे जो श्रद्धेने येईल त्याचं मन आणि शरीर शुद्ध होईल. या झऱ्याचं पाणी माझ्या गंगाजल समान आहे. गुरराखी सकाळी उठून गावकऱ्यांना सगळं सांगतो. गावकरी डोंगराजवळ जाऊन पाहतात आणि आश्चर्याने नतमस्तक होतात. त्या दिवशी गावकऱ्यांनी ठरवलं, इथेच एक मंदिर उभारायचं आणि महादेवाचं नाव सदैव जपायचं. डोंगराचं नाव पडलं धायरेश्वर आणि इथलं पाणी व पूजाअर्चा गावचा अविभाज्य भाग बनला. आजही धायरेश्वर मंदिराच्या पायथ्याशी तोच झरा अखंड वाहतो. दुष्काळ असो या पावसाळा, पाणी कधीच आटत नाही. श्रावण सोमवारी महाशिवरात्रीला इथे भाविकांची खूप मोठी गर्दी होते. लोक म्हणतात, हे पाणी अंगावर घेतलं की मनाला शांती मिळते, आजार दूर होतात. आजही वैज्ञानिकांनी या झऱ्याचं मूळ कळलेलं नाही, पण गावकऱ्यांसाठी हे महादेवाचाच आशीर्वाद आहे असं चिन्ह आहे. काही जण सांगतात, रात्री अजूनही घंटानाद आणि वेदघोष ऐकू येतो आणि त्या आवाजानंतर डोंगरावर एक शांत दिवा वातावरणात पसरतो. ही होती धायरेश्वर महादेवाची कथा. पुण्याच्या डोंगरात लपलेलं एक पवित्र, अद्भुत आणि रहस्यमय स्थान. जर तुम्ही इथे गेलात तर महादेवाला एकदा नमन करणं विसरू नका. गावकथा देवकथा सोबत पुन्हा भेटूया अशी आणखी एक नव्या कथेसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला मित्रांनो विसरू नका. धन्यवाद.